औरंगजेब बादशहाच्या मोघल साम्राज्याचे 22 प्रांत होते. यातील 6 प्रांत दक्षिणेकडे आणि उरलेले उत्तरेकडे होते. बादशहाच्या या सुभ्यांचा सारा कारभार मुलकी आणि लष्करी सैन्य दलात असलेल्या अधिकाऱ्यांकडून चालविला जात असे. या अधिकाऱ्यात 20,000ची मनसब असलेले ते फक्त 20 घोडेस्वारांची मनसब असलेले अधिकारी असा सर्वांचा समावेश होता. 3,000पेक्षा अधिक मनसब असलेल्या अधिकाऱ्यांना उमरा ए आझम असे संबोधत असत. त्यात राजपुत्र वगैरेंचा समावेश असे. त्यांना उमदत्त उल मुल्क किंवा उमदा असेही म्हणत असत. 500 ते 2,500पर्यंत मनसब असणारे मनसबदार त्यांना फक्त उमदा म्हणत. असे एकूण 14,449 इतके सैनिक अधिकारी बादशहांच्या पदरी सेवेत होते. मोगल प्रशासनाची प्रमुख 6 खाती होती. खजिना आणि महसूल दिवाणाकडे, बादशाही घरदार खाने सामानाकडे, वेतन आणि हिशेब बक्षीकडे, धर्माबाबतचे कायदे कानून मुख्य काजीकडे, धार्मिक देणग्या आणि दानधर्म मुख्य सद्रकडे आणि सार्वजनिक नीतिमत्तेचे नियंत्रणाचे खाते महतसीबकडे असायचे. याशिवाय तोफखाना हे मीर आतिशकडे, बातमी आणि टपालडाक चौकीच्या दरोग्याकडे सोपवलेले असे. या सगळ्या खात्यांची कागदपत्रे उंटावर आणि हत्तीवर लादून बादशहाच्या प्रवासात त्याबरोबर नेण्याची वेगळी व्यवस्था असे. औरंगजेब बादशहाचा दफ्तरखाना तो दक्षिणेत आला तेव्हा त्याच्याबरोबर दक्षिणेत आणण्यात आला होता. तिथून bramhapuri च्या तळावर आणण्यासाठी 60 उंट, 30 हत्ती, 20 बैलगाड्या लागल्या होत्या. आता bramhapuri ची छावणी म्हणजे मोगल साम्राज्याची राजधानी बनली होती. ती छावणी बाजार, दुकाने, करमणुकीची साधने, शिकारीचे साहित्य, सोने नाणे, जनावरे इत्यादी गोष्टींनी भरून गेलेली होती. bramhapuri च्या याच तळावरून बादशहा औरंगजेब सेनापती, फौजदार, ठाणेदार, किल्लेदार, बक्षी, वाकनीस, सुभेदार यांच्या कामावर देखरेख आणि नियंत्रण ठेवीत असे. त्यांच्या बदल्या बढत्या यांचे हुकूम या छावणीतून देत असे. बादशहाने bramhapuri चे नाव बदलून इस्लामपुरी ठेवले होते. याच छावणीतून तो मोघल रियासतीचा कारभार चालवू लागला. तो रोज न्यायदानाचे काम करी. औरंगजेबाचा बक्षी मुखलिस खान, बरामद खान, रहुल्ला खान, मतलब खान, मोहम्मद अमीन खान, इनायतुल्ला काश्मीरी, महसूल खात्याचा अर्शद खान, बादशहाचा विश्वासू सहकारी हमीदुद्दीन खान यांची वर्दळ या bramhapuri च्या तळावर सारखी असे. हे सगळे वरिष्ठ अंमलदार आपल्या कुटुंबासह या तळावर राहत असत. गाजीउद्दीन फिरोज जंग, कमीरुद्दीन खान, चिनकुलीज खान, शहजादा बेतार बख्त हे सेनापती मराठ्यांच्या निरनिराळ्या मोहिमांवर सतत असत. औरंगजेबाच्या परवानगीने या bramhapuri च्या तळावर ते बादशहाला भेटण्यास येत असत. मोहिमेचा सर्व वृत्तांत बादशहापुढे सादर करून दिलेली दुसरी कामगिरी पार पाडण्यास बादशहाच्या हुकुमानुसार ते नंतर निघूनही जात असत. बादशहाने त्यांना मोहिमेवर जाण्याचा हुकूम देताच सैन्याच्या पथकाची ते जुळवाजुळव करीत असत. मोहिमेवर कोणकोणते सरदार असतील व त्यांचे हाताखाली कोणकोणते पथक राहतील इत्यादी गोष्टींची पाहणी स्वतः औरंगजेब बादशहा करीत असे. बादशहाचा बक्षी मोहिमेचा तपशील सरदारापुढे मान्यतेसाठी ठेवीत असे.
त्यास तुम्मार म्हणत असे. पुढे बादशहाच्या फरमानानुसार मोहीम पार पडत असे. बादशहाच्या या bramhapuri च्या छावणीचा घेरा 5 ते 7 कोसांचा होता. बादशहाची ही छावणी म्हणजे एका सेनापतीची युद्धाची जय्यत तयारी असलेली नुसती छावणी नव्हती, तर ती मोघल सल्तनीची राजधानी होती. सल्तनीचे सर्व खाते प्रमुख bramhapuri च्या तळावर हजर राहत असत. छावणीतील निरनिराळे अधिकारी, सरदार, त्यांच्या कचेऱ्या, सैनिकी शिपायांच्या बायका मुले, नोकर चाकर, धान्याचा बाजार याला शहागंज म्हणत. हत्ती, घोडे, गाड्या, तोफा इत्यादी कारखाने छावणीत असत. छावणीच्या मुख्य व्यवस्थापकाला कोतवाल म्हणत. धान्य बाजाराच्या व्यवस्थापकाला कोंडी म्हणत. छावणीच्या मधोमध बादशहाची कचेरी व निवासस्थान असे. याला दौलतखाना म्हणत. बादशहाचे निवासस्थान दिवाने आम, दिवाने खास, अंतःपूर यांची व्यवस्था असे. निवासस्थानाचा घेर 1 कोसाचा, त्याभोवती लाकडी फळ्यांचे कुंपण असे. या फळ्यांचा रंग गुलालाचा असल्यामुळे त्याला गुलालबार म्हणत. मराठ्यांच्या हल्ल्यापासून रक्षण करण्यासाठी छावणीच्या भोवती मातीच्या भिंती करून त्याला काटेरी कुंपण घातलेले असे. गुलालबारच्या भोवती 5000 स्वारांचा खडा पहारा असे. पहारा देण्याचे हे काम प्रतिष्ठित उमरावाकडे देण्यात येत असे. bramhapuri च्या छावणीत बादशहा दिवसातून 5 वेळा नमाज पढत असे. रमजानचे उपवास, जपजाप यांचे दैनंदिन कार्यक्रमात कठोर पालन तो करीत असे. bramhapuri च्या छावणीत बादशहाने प्रेषितांची काही स्मृतिचिन्हे आणून ठेवली होती. तिला तो प्रदक्षिणा घालत असे. तेथे कुराण पाठक बसविलेले असत. या ठिकाणी अखंड कुराण पठण होत असे. औरंगजेब जेव्हापासून बादशहा झाला तेव्हापासून त्याच्या छावणीत मैफिली, गाणी बजावणी इत्यादी गोष्टींना थारा नसे. याउलट दरवेश, फकीर यांचा त्याला सहवास आवडत असे. बादशाला फळांचा, फुलांचा चांगला शौक होता. bramhapuri च्या छावणीत त्याच्यासाठी काबूलहून शहजादा मुअज्जम डाळिंब, सफरचंद पाठवत असे. आंब्यावर त्याची खास मर्जी होती. छावणीत खानदेश, जुन्नर, रहिमतपूर येथून आंबे येत असत. औरंगाबादहून द्राक्षे येत. कलिंगड, अननस, नारळ इत्यादींची पाठवणी ठिकठिकाणाहून औरंगजेबासाठी होत असे. औरंगजेबाच्या प्रार्थनागृहात मोगरा लावण्याची आज्ञा त्याने केली होती. मोघल सल्तनीचा काबूल कंदाहारपासून खाली दक्षिणेत जिंजी, वेल्लोर, रामेश्वरपर्यंत चालणारा कारभार आता या bramhapuri च्या छावणीतूनच चालणार होता.